या बाई स्वयंपाक करायला. आमच्या सुनबाई गेल्या गावाले, कणिक चुरत आहे आता. बेसन केलं ताकातलं, आता पोळ्या टाकतो बाई. कणिक लावली की. आज काही आहे तर जेवण नाही, सुनबाई गेल्या गावाले तर. जय भीम. काय चालू आहे तुमचं? झालं का जेवण वगैरे? स्वयंपाक झाला का? आम्ही करताय बाई, हे बा पीठ चुरत आहे. काय करतो मग आता? सुनबाई गेल्या परीक्षा द्यायला अमरावतीला. आता दोघं जण दोन चार पोळ्या आणि करतो बाई. आता पीठ चुरून घेतो, पोळ्या टाकतो. तुमचं काय चालू आहे? झालं का जेवण वगैरे, स्वयंपाक पाणी? आमचं चालू आहे बाई स्वयंपाक. तुमचं सांगा काय चालू आहे तर. पोळ्या टाका, जेवण करा. आमचे साहेब घरामग ती कोटी खराब झाली ते धुत आहे आणि पोळ्या टाकत आहे. पोळ्या टाकले की जेवा. नातू गीतू गेले बाहेर गावले, काय करमत नाही घरी, काही नाही. तुमचे झाले का जेवण वगैरे? काय चालू आहे? आमचं चालू आहे बाई स्वयंपाक. करतो आता स्वयंपाक, देतो टाकून पोळे, जेवण करतो बुड्डा बुड्डी. हो, काय करता मग? स्वयंपाक तर करावंच लागते. उपाशी राहता का? उपाशी राहता येते का सांगा? पोळ्या तर टाकाच लागतात, जेवण करावंच लागते, भांडे घासाच लागतात. हो, आता सुनबाई नाही तर सगळेच कामं करावं लागतात. करता काय करणार? उपाशी राहता? उपाशी राहू जमते का सांगा? पोळ्या करायच्या आहेत. हे बाय, बेसन केलं, दिसते ताकातलं बेसन केलं. हम्म.
आता पोळ्या टाकतो बाई. काय करता, स्वयंपाक तर करावंच लागते आहे की नाही? स्वयंपाकाशिवाय काय आहे? गरम होते बिचारा खूप. आई तर खायची सवय पडली सुनीच्या हातचं. जीवार जीवार आलं तरी करावंच लागते आहे की नाही? काय करता मग? असं आहे काम चालू. पोळ्या टाकतो आता, जेवण वगैरे करायचं. हो. लोक म्हणतात माय ये माय रस पियाले, मी म्हणतो ये माय बेसन भाकर खाय पोळी खायले. लोक म्हणतात तर ये माय रस पियाले, आम्ही म्हणतो बाई ये माय पोळ्या पोळ्या आणि बेसन खायले ये माय. <laughs> हो, ये माय बेसन पोळ्या खायले, ताकातलं बेसन केलं. <laughs> मस्त आहे की नाही? हो. तर आमचे साहेब आंघोळ गिंगोळ करून आले की जेवण करायचं. नातू नाही तर गमत नाही ग. पोळ्या करतो बाई, जेवण करतो. तुमचे झाले का जेवण? दुःख संसारात केलं डोळ्यात जमा, तुमच्यात हाय का अशी कोणती रमा? नवऱ्याचं सुख तिनं कधी नाही पाहिलं, मोठ्या मनाची होती उजतीनं वाहिलं. तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा, तुमच्या वाणी पैसा नाही केला मग जमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा. लोक म्हणतात ये माय रस प्यायले, आम्ही म्हणतो ये माय बेसन पोळी खायले, ये माय बेसन पोळी खायले. ताकातलं बेसन केलं बाई, ये बेसन पोळी जेव जाय माय तुझ्या घरी. आहे की नाही? असं आहे बाई चालू. सुनबाई घरी नसते अशी आफत आहे. ठीक आहे, जय भीम.